नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा प्रशासन, नाशिक महानगरपालिका आणि त्र्यंबकेश्वर नगरपालिका यांनी तयार केलेला पंधरा हजार कोटींच्या विकास आराखड्याचं सादरीकरण नुकतंच मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आलं. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. यासाठी हा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या आराखड्याचं सादरीकरण करण्यासाठी नाशिकचे विभागीय आयुक्त, नाशिकचे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेचे मुख्याधिकारी याशिवाय इतर विभागांचे अधिकारी यावेळेस उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये सर्वात प्रथम प्रयागराज कुंभास गेलेल्या अधिकाऱ्यांचे अनुभव ऐकून घेतले. तेथील कुंभमेळ्याचं व्यवस्थापन कसं झालेलं आहे याविषयीची माहिती ऐकून घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नाशिकच्या प्रशासनाने सादर केलेल्या पंधरा हजार कोटींच्या आराखड्याकडे ढुंकूनही बघितलं नाही असं म्हटलं तरी चालेल. त्याऐवजी मुख्यमंत्र्यांनी उपस्थित सर्व अधिकाऱ्यांना आणखी नवीन कामांचा समावेश करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने गोदावरीच्या किनाऱ्यावरती रस्ता तयार करण्यासाठी तातडीनं ड्रोन सर्वेक्षण करावं असं सांगितलं आहे. याशिवाय नाशिक त्र्यंबकेश्वर या रस्त्याची सध्याची अठरा मीटरची रुंदी चोवीस मीटर करण्याच्याही सूचना दिल्या आहेत. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या दरम्यान एखादी टेंट सिटी उभारता येईल का याची चाचपणी करण्यासही प्रशासनाला त्यांनी सांगितलं आहे. याशिवाय त्यांनी नाशिक रोड रेल्वे स्थानकामधील प्लॅटफॉर्मची संख्या अधिक कशी वाढवता येईल या संदर्भात तेथे उपस्थित असलेल्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. ओझर विमानतळावर सध्याच्या विमान उतरवण्याच्या क्षमतेमध्ये आणखी वाढ करता येऊ शकते का याबाबतही सूचना दिल्या आहेत. नाशिक येथून जवळच असलेल्या वणी, त्र्यंबकेश्वर, शिर्डी, शनी शिंगणापूर या तीर्थस्थानांच्या ठिकाणीही खूप धार्मिक कॉरिडॉर करता येईल का याबाबतही त्यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. हे सर्व करताना त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे, ती म्हणजे नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र प्राधिकरण करण्याची. म्हणजे नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची विकास कामं करणं, त्या कुंभमेळ्यावरती देखरेख करणं यासाठी स्वतंत्र प्राधिकरण असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी ही प्राधिकरणाची घोषणा अगदी शेवटच्या टप्प्यात का केली असा प्रश्न पडतो. खरं तर दोन हजार पंधराच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळेसही फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेसही पुढच्या कुंभमेळ्यापर्यंत प्राधिकरणाची स्थापना केली जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. मधल्या दहा वर्षांमध्ये याबाबत काही हालचाल झाली नाही आणि आता सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या दोन वर्षांवर येऊन ठेपला असताना आता प्राधिकरणाची घोषणा केली आहे. नाशिक जिल्हा प्रशासन असो, महापालिका असो, त्र्यंबकेश्वर नगरपालिका असो, यांनी त्यांचे कुंभमेळ्याचे विकास आराखडे तयार केलेले आहेत.
आणि ते आराखडे तयार झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्राधिकरणाची घोषणा केलेली आहे. हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला प्रयागराज कुंभाकडे बघावं लागेल. प्रयागराज कुंभ हा जगातील सर्वात मोठा कुंभ मानला जातो. म्हणजे एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं भाविक येणारं ते एकमेव स्थळ ठरलेलं आहे. या प्रयागराज तीर्थासाठी नेमका किती निधी खर्च झाला याचा जर आपण विचार केला तर केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी मिळून प्रयागराज कुंभासाठी जास्तीत जास्त आठ साडेआठ हजार कोटी रुपये निधी खर्च केला असल्याचं दिसतं. म्हणजे ज्या प्रयागराज कुंभाच्या ठिकाणी पासष्ट कोटीच्या आसपास भाविक आले, संगम तीर्थावर स्नान केलं, त्यास एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात आयोजित केलेल्या कुंभमेळ्यासाठी साडेआठ हजार कोटी रुपये खर्च होत झाले. आणि नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पाच कोटी अधिकाधिक भाविक येतील असं प्रशासनाचा किंवा मुख्यमंत्र्यांचा अंदाज आहे. म्हणजे जेथे पाच कोटी भाविक येणार आहे तेथे पंधरा हजार कोटींचा विकास आराखडा तयार झाला आहे आणि जेथे पासष्ट कोटी भाविक येऊन गेले तेथे साडेआठ हजार कोटींच्या आराखड्यामध्ये काम झालेलं आहे. ही गोष्ट मुख्यमंत्र्यांना कुठेतरी खटकलेली दिसते. यामुळे त्यांनी नाशिक जिल्हा प्रशासन, महापालिका आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांनी तयार केलेल्या विकास आराखड्यांवर जवळजवळ फुलीच मारली आहे असं म्हटलं तरी चालेल. या कुंभमेळ्याच्या नियोजनाचं, या कुंभमेळ्यातील गर्दीच्या व्यवस्थापनाचं, त्यासाठी उभा राहायच्या पायाभूत सुविधांचं काम आता कुंभमेळा प्राधिकरणाकडे दिलं जाणार आहे. कुंभमेळा प्राधिकरण हे आधी तयार करण्यात आलेल्या विकास आराखड्यातील कामांचीच निवड करणार, यात कुठलीही शंका नाही. परंतु ती कामं केवळ कुंभमेळ्याशी संबंधितच असतील. संदर्भात आपण आणखी थोडं पाठीमागे गेलं तर आपल्या लक्षात येईल की राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी दोन थंब रूल सांगितले होते. त्यातला पहिला थंब रूल होता की कुंभमेळा ज्या ठिकाणी भरतो त्याच ठिकाणच्या विकास कामांचा विकास आराखड्यात समावेश असला पाहिजे. आणि दुसरी होती जी कामं दोन वर्षाच्या आत पूर्ण होतील अशीच कामं कुंभमेळा विकास आराखड्यात घेतली पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नाशिक शहराच्या बाह्य वळण रस्त्याच्या संदर्भात एक सादरीकरण करण्यात आलं होतं. या सादरीकरणानंतर नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या बाह्य वळण रस्त्याचं काम दोन वर्षामध्ये पूर्ण होणं शक्य नाही, त्यामुळे त्याचा कुंभमेळा विकास आराखड्यात समावेश करता येणार नाही असा रिमार्क दिला होता.
म्हणजेच जी कामं दोन वर्षात पूर्ण होणार आहेत तीच कामं कुंभमेळा आराखड्यात असणार आहेत आणि जेथे कुंभमेळा भरतो तेथीलच कामं या आराखड्यात असणार आहे. म्हणजे सिंहस्थ प्राधिकरण जेव्हा प्रत्यक्ष कामाला सुरुवात करेल तेव्हा ते कोणती कामं निवडणार आहेत हे सौनिक यांच्या सूचनेवरून आपल्याला दिसून येते. त्यामुळे नाशिक जिल्हा प्रशासन, महापालिका, त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांनी तयार केलेल्या पंधरा हजार कोटींच्या आराखड्याला आता काही किंमत उरलेली नाही. राज्य सरकार व केंद्र सरकार कुंभमेळ्यावरती निधी खर्च करणार आहे, परंतु तो निधी हा कुंभमेळ्याच्या विकासासाठीच वापरला जाईल याचीही दक्षता घेतली जाणार आहे. साधारणपणे कुशावर्त तीर्थ असो अथवा रामकुंड असो, येथे येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त प्रमाणात सुविधा देणे, त्या परिसराचं सुशोभीकरण करणं, पर्यटकांना आकर्षित करेल असं सौंदर्य वाढवणं यावर लक्ष दिलं जाणार आहे. याशिवाय राज्य आणि देशभरातून येणाऱ्या भाविकांना नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे जाण्यासाठी रेल्वे स्थानकावर चांगली सुविधा, अधिकाधिक रेल्वे तेथे उभ्या राहू शकतील, अधिकाधिक भाविक तेथे येऊ शकतील, वाहनतळांची संख्या वाढवणं, याशिवाय विमानाने येणाऱ्या भाविकांसाठीही विमानतळांची क्षमता वाढवणं यावर भर दिला जाणार आहे. बाकीची जी कामं आहेत ती संबंधित महापालिका असो किंवा नगरपालिका असो यांनी आपल्या नियमित असणाऱ्या निधीतून करावयाची आहेत असाही त्याचा अर्थ दिसतोय. कारण या बैठकीनंतर कुंभमेळा मंत्री गिरीष महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की नाशिकचे एस टी पी प्लांटचं बळकटीकरण केलं जाणार आहे आणि ते अमृत योजनेतून केलं जाणार आहे. म्हणजेच कुंभमेळ्याच्या निधीतून एस टी पी प्लांटचं बळकटीकरण केलं जाईल किंवा गोदावरीमध्ये मिसळणारं सांडपाणी रोखलं जाईल असं त्यांनी सांगितलं नाही, तर त्यासाठी त्यांनी अमृत योजनेचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे जी कामं महापालिकेनं करायची आहे आणि त्या कामांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातूनच ती कामं केली जातील आणि जी कामं कुंभमेळ्यासाठी आवश्यक आहेत ती कामं कुंभमेळा प्राधिकरणकडून केली जातील असा स्पष्ट अर्थ आहे. यामुळे आता केवळ दोन वर्ष उरले असताना मुख्यमंत्र्यांनी महापालिका किंवा जिल्हा प्रशासनाचा पंधरा हजार कोटींचा आराखडा थेट नाकारण्यापेक्षा त्याला एक वेगळा मार्ग शोधलेला आहे. म्हणजे कुंभमेळ्याचा आराखडा नाकारला असंही म्हणता येणार नाही आणि कुंभमेळा प्राधिकरण दोन वर्षात आणि अत्यावश्यक असणारी कुंभमेळ्याच्या ठिकाणीच गरजेची असलेली कामं या माध्यमातून करणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.